सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. लोणीहून नांदूर शिंगोटेच्या दिशेनं जात असणाऱ्या रुग्णवाहिकेची ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये समोरून येणाऱ्या मालवाहू ट्रकशी धडक झाली असती. मात्र प्रसंगावधान राखून रुग्णवाहिका चालकानं आपली रुग्णवाहिका रस्त्याच्या खाली उतरवली आणि यामुळं मोठा अपघात टळलाय. ही रुग्णवाहिका लोणीवरून नाशिकला एक रुग्ण घेऊन चालली होती. यात थोड्याफार प्रमाणामध्ये दोनही वाहनांचं नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये असणारे रुग्णाचे तसेच वाहनातील प्रवाशांचे जीव वाचलेत. तात्काळ सदर अपघातग्रस्त रुग्णवाहिकेतील रुग्णाला दुसऱ्या रुग्णवाहिकेमध्ये स्थलांतरित करत नाशिकच्या हॉस्पिटलमध्ये पोहोच केलं गेलं. नान्नज दुमाला शिवारातील लोणी नांदूर शिंगोटे रस्त्यावर आज सकाळी आठच्या दरम्यान ही घटना घडली. सुदैवानं यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. चार दिवसांपूर्वीच या जागेवर एक मोठी अपघाताची घटना घडली होती. त्यामध्ये शिर्डी येथील एकाचा जागीच मृत्यू झाला होता आणि आज पुन्हा एकदा एक मोठी आणि भीषण अपघाताची घटना टळली आहे. इथं रस्त्याला वळण असून झाडंही जास्त आहेत, त्यामुळं पुढचं दिसत नसल्यानं अपघात होत आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Nannaj.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.